नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला वटवृक्षाची माहिती सांगणार आहे. अगदी उद्यावर आपली वटपौर्णिमा आलेली आहे, म्हणून मी या वटवृक्षाची थोडीशी माहिती सांगणार आहे, त्याचे फायदे काय आहेत ते सांगणार आहे आणि या झाडाला एवढं महत्त्व कशामुळे आलेलं आहे हे सुद्धा आपल्याला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण प्रथम बघणार आहोत की या झाडाला इतकं महत्त्व कशामुळे आलेलं आहे. तर या वटवृक्षामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर या त्रिमूर्तीचा, तिन्ही देवांचा वास आहे. आणि आपण सर्व स्वामी भक्त या त्रिमूर्तीची जास्त भक्ती करत असतो, म्हणजे साक्षात दत्तगुरूची. आपले स्वामी महाराज सुद्धा दत्तगुरूंचा अवतारच आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे. तर बघा, या झाडाच्या सालीमध्ये विष्णूचा वास आहे, तर मुळामध्ये ब्रह्माचा वास आहे आणि फांद्यामध्ये शंकराचा वास आहे. म्हणून या झाडाला एवढं महत्त्व आलेलं आहे. आपला श्रीमद भागवत ग्रंथ जेव्हा राजा परीक्षितीचा मृत्यू 7 दिवसावर आला होता, तेव्हा शुकमुनींनी त्यांना भागवत कथा सांगण्यास सुरुवात केली होती, ती सुद्धा या वटवृक्षाच्या खालीच केली होती. आणि असं सांगतात, मी काय पाहिलेलं नाही, परंतु हा वटवृक्ष 5000 वर्षापूर्वीचा आजही नैमिषारण्यामध्ये आहे जसाच्या तसा. व्यासमुनींनी श्रीमद भागवत कथेचा लिखाण सुद्धा या वडाच्या झाडाखालीच केलं होतं. आणि या झाडाला खूप दीर्घ आयुष्य असते, म्हणून याला अक्षय वटवृक्ष असे सुद्धा म्हटले जाते. आणि यामुळेच हिंदू धर्मामध्ये स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी या झाडाची मनोभावे पूजा करीत असतात.
माता सावित्रीने सुद्धा आपल्या पतीचे प्राण यमाकडून वापस आणले होते, तेही सुद्धा या वटवृक्षाच्या झाडाखालीच. आणि तेव्हा त्या यमदेवाने तिला वरदान दिले होते की जोपर्यंत ही पृथ्वी, चंद्र, सूर्य, तारे आहेत तोपर्यंत या सती सावित्रीचं नाव आणि या वटवृक्षाची पूजा केली जाईल, असं यमाने तिला मुलगी मानून तिला वर दिला होता. म्हणून या वडाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये फार महत्त्व आहे. परंतु आता या 2-3 वर्षात काय झालेलं आहे की आपल्या सरकारने खूप जुन्या झाडांची तोड केलेली आहे. रस्ते करण्याच्या नादात आता आमच्याच गावाजवळ एक 500 वर्षापूर्वीचा वड होता. तालुक्याच्या रस्त्यावर जाताना तर तो सुद्धा वड तोडलेला आहे. अशी अनेक झाडं या सरकारने आपल्या तोडलेली आहेत आणि पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे ना. आपण नुसतं स्टेटस लावतो पर्यावरणाचं, पण वृक्षतोड आपण खूप केलेली आहे. तर या झाडाचे काही फायदेसुद्धा आहेत आणि काही उपायसुद्धा आहेत, ते सांगते तुम्हाला. आता याचा फायदा कसा आहे? वड पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, या झाडाची अशी कोवळी कोवळी पाने तोडून आणायची, त्या पानाचे पूर्ण देठ काढायचे. या देठातून एक पांढरा पांढरा चीक निघत असतो. तो चीक जर आपण जखमेवर लावला तर मलम म्हणून तो काम करतो. तर ते देठ काढून घ्यायचे आहेत आणि कोवळी कोवळी पाने अगदी आपल्या भज्याचं पीठ भिजवतो तसं पीठ भिजवायचं आणि त्यामध्ये आपण जशी पालकाची भजी काढतो तसं त्याच्यात बुडवून ते तळायचं आहे आणि प्रत्येकानं खायचं आहे. यामुळं वर्षभर घरातील सर्वांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि दुसरा उपाय एक आहे, या झाडाच्या पारंब्या तोडून आणायच्या, त्या ठेचायच्या, त्यामध्ये 10 जास्वंदाची फुलं, कापूर थोडासा, थोड्याशा मेथ्या, थोडीशी कलोंजी हे घालायचं आहे आणि ते खोबरेल तेलात उकळायचं आहे. उकळून झाल्यानंतर ते 3 दिवस तसंच झाकून ठेवायचं आणि नंतर 3 दिवसानं ते गाळून घेऊन ते तेल आपल्या डोक्याला लावायचं आहे. स्त्रियांनी लावल्यास 3 महिन्यात केसांची अत्यंत सुंदर वाढ होते आणि केस चमकदार दिसतात. ज्या कोणी लोकांना झोप येत नसेल त्यांच्या डोक्याला जर मालिश केली या तेलाने तर त्या माणसाला झोपेची गोळी घ्यायचं काम नाही पडणार. कोणाचं टक्कल जर पडत असेल तर त्या जागेवर जर वर्षभर आपण हे तेल वापरलं तर छोटे छोटे केस येतात. असे अनेक फायदे आहेत त्या झाडाचे. पण आता जर खूप मोठं सांगत बसलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं मी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तर सर्वांना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. सर्वांनी खूप मनोभावे वडाची पूजा करा आहे. स्वामी महाराजांच्या अक्कलकोट येथील वडाचं जर एक पान आणलं आणि ते जर आपल्या तिजोरीत ठेवलं तर वर्षभर आपल्याला पैशाची कधीच कमी पडणार नाही.